Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण एकदम चमचमीत असा rajma pulao कसा करायचा ते पाहणार आहोत. तर मी 1 कप राजमा रात्रभर भिजत ठेवला होता. तर राजमा हा इतर कडधान्यांपेक्षा भिजण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तर मी 10 ते 12 तास हा राजमा भिजत ठेवला होता. स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यासहित एका कुकरमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आता यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. टोटल मी 1.5 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं 1 चमचाभर तेल मी घालून मिक्स करून घेतलं आहे. आणि आता ह्याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ह्याचा एक मसाला बनवून घेऊयात. तर मसाला बनवण्यासाठी मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. यामध्ये 3 ते 4 काळ्या मिऱ्या, 2 लवंगा, तो छोटासा दालचिनीचा तुकडा आणि 4 हिरवी विलायची घालायची. थोडंसं पाणी घालून छान हे वाटून घ्यायचं. तर ह्या भाज्या आपल्याला यामध्ये लागणार आहेत. यामध्ये मी 3 कांदे असे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत, अशा पद्धतीने एकदम पातळ चिरून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, मोठा असेल तर एकच वापरला तरीही चालेल. कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे. माझ्याकडे नाही एक मोठी अशी लाल मिरची होती, ही अजिबात तिखट नाही पण खायला खूप छान लागते. तर मिरची देखील कापून घेतली, बटाटा कापून घेतला, पाण्यामध्ये घातलेला आहे. तर आता आपला राजमा पाहूयात. तर राजमा देखील तोपर्यंत छान शिजला गेलेला आहे. पहा, तुम्ही पाहू शकता जवळपास 80 ते 90% राजमा आपला शिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, राजमा आणि त्याचा स्टॉक जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. म्हणजे राजमा आणि पाणी वेगवेगळं करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या पाण्याचा वापर कसा करायचा ते पुढे सांगेल. मी 1 ग्लास कोलम तांदूळ घेतलेला आहे. कोलम तांदूळ स्वच्छ धुवून एक 15 मिनटं मी भिजत ठेवलेला आहे. तांदूळ जेवढा जास्त भिजला जाईल तेवढा आपला जो राईस आहे तो एकदम मोकळा मोकळा होतो. तर मी आता एका कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 चमचा तूप घातलं. आता तूप आणि तेल गरम झाले की 1 चमचा जिरं, अगदी छोटंसं स्टार फुलाचे 2 पाकळ्या घातलेल्या आहेत, 1 चमचा कसुरी मेथी आणि तमालपत्र घालून हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये जी मी लाल मिरची कापली होती ती घालायची आहे आणि कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा झटपट परतून व्हावा यासाठी मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. लक्षात घ्या, अगोदर देखील मीठ घातलं होतं. तर कांदा व्यवस्थित मऊ झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो देखील छान आपल्याला मऊसर असा शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो मऊसर झालेले आहेत. आता यामध्ये आपलं तयार वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
वाटण छान परतून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काही पावडर मसाले घालायचे. यामध्ये 1 चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती मसाला आणि स्पेशल म्हणजे मी 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि थोडंसं मसाल्याचं पाणी घालून छान हे तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घ्यायचे आहेत. कलर तुम्ही पाहू शकता, मस्त मसाला तयार झालेला आहे. यामध्ये कापलेला बटाटा आणि जे शिजवलेला राजमा आहे तो घालून घ्यायचा आणि हाय फ्लेमवर 1 मिनिटभर हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये आपण भिजत ठेवलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे आहे आणि तांदूळ हाय फ्लेमवर हे छान आपल्याला राजम्यामध्ये अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं. आता आपण जो राजमा स्टॉक घेतला होता तो मी मोजून घेतलेला आहे, तो आपला 1 ग्लास भरलेला आहे. तर 1 ग्लास आपला राजमा स्टॉक आणि 1 ग्लास पाणी यामध्ये घातलेला आहे. मी 1 ग्लास तांदूळ घेतला होता, त्याच ग्लासाने मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपण राजमाचा स्टॉक यामध्ये वापरत आहोत ना, त्यामुळे खूप भन्नाट अशी चव येते. थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी पुन्हा अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. झाकण लावायच्या आणि मीडियम फ्लेमवर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि नॅचरली कुकर थंड झालेला आहे. कुकर खोलूयात तर हे पहा, अगदी घरामध्ये घमघमाट सुटलेला आहे आणि एका फोकच्या साहाय्याने हा राईस आपल्याला मोकळा करून घ्यायचा, म्हणजे राईसमधली जी एक्स्ट्राची वाफ आहे ती निघून जाते आणि आपला राईस ओव्हरकुक होत नाही किंवा तांदूळ जास्त शिजला जात नाही. राजमा अगदी परफेक्ट शिजलेला आहे, तांदूळ एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आणि काकडी आणि कांद्याच्या कोशिंबिरीबरोबर तर हा राजमा पुलाव अगदी अप्रतिम असा लागतो. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि यामध्ये आपण राजमा स्टॉक वापरलेला आहे, त्यामुळं पूर्णपणे राजम्याची चव यामध्ये उतरलेली आहे. आणि एकदा rajma chawal तर आपण नेहमी ट्राय करतो, ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला सबस्क्राईब.